छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या सुरांच्या सम्राटांना मी पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करीत आहे सन्माननीय भगवानजी वैराट साहेब आणि लोकशाहीर अण्णा भाऊ साठे आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश जाधव, पुरस्कार निवड समितीचे प्रमुख विनोद शिंदे. जोरदार टाळ्या झाल्या. भगवानजी वैराट यांना विनंती आहे की आपण विचार मंचावर यावं. मला वाटतं पुरस्कार देताना देखील हा स्वर गुणारून राहिला पाहिजे. मी सगळ्या कलावंतांना आमंत्रित करतो की कृपया हा लोकशाहीर अण्णा भाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा पुरस्कार आपण ग्रहण करावा, स्वीकारावा. ही आपल्या कलेची, खरं तर कोणत्याही कलेचं मोल कोणत्याही पैशात मोजता येणार नाही, पण ही गरिबा घरची छोटीशी भेट आहे. तुम्हाला अनेक लोकांच्या टाळ्या, अनेक लोकांचे पुरस्कार, अनेक मानधन मिळाले असतील, पण ही गरिबाची ठेव आपण आपल्या काळजात, आपल्या शोकेशमध्ये जपून ठेवावी. मी सगळ्या कलावंतांना आमंत्रित करतो की कृपया आपण या इकडे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी दीपक कासारे मास्टर आणि सगळ्यांना आमंत्रित करतो, या ना सोबत उभे राहा. भगवानजी वैराट यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार त्यांना बहाल करीत आहोत. विनोदजी शिंदे, प्रकाश जाधव यांना ही विनंती आहे की या पुरस्कार वितरणामध्ये आपण सहभागी व्हावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या सुरांपेक्षा तुमच्या डबल टाळ्या ऐकू आल्या पाहिजे मला. मी प्रकाशजी जाधव यांना विनंती करतो की आपण भगवानजी वैराट यांचा अल्प परिचय या ठिकाणी करून द्यावा.
सर्वांनी थांबा. Sursangam
Brass band Atali Kalyan. आता ज्यावेळेस या पुरस्कार सोहळ्याची निवड चालली होती, अनेक जण मला फोन करून विचारायचे, सर मास्टरजी, अनेक जण म्हणायचे की आम्ही प्रस्ताव पाठवू का? पण मी म्हटलं प्रस्ताव बघून नाही, काम बघून आम्ही पुरस्कार देतो. आणि सोशल मीडियावर sursangam ब्रास बँड एकदम जबरदस्त असं वाद्य बघितलं आणि म्हटलं आपल्या घरात हे सोनं पिकलेलं आहे, याचा सन्मान झाला पाहिजे, याचा सन्मान झाला पाहिजे. आणि हा पुरस्कार ज्यांच्या हस्ते आपण देतोय, गेले पंचवीस वर्षापासून हा महोत्सवाची सुरुवात आहे, पण या वटवृक्षाला ज्यांनी पहिल्यांदा पहिल्या वर्षी ज्यांनी रोप लावलं ते माझे साहेब, माझे आधारस्तंभ, माझे मार्गदर्शक भगवानरावजी वैराट साहेब. एकदा जोरदार टाळ्या भगवानरावजी वैराट साहेबांसाठी. आणि माझे भाऊजी काशीनाथजी गायकवाड. सुरुवातीच्या काळात आम्ही मोनिका मॅरेज हॉल येथे हा पहिला कार्यक्रम केला. फक्त त्या कार्यक्रमाला लोक होती प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्ग होते फक्त वीस ते पंचवीस. आज तुडुंब हे असं प्रेम आणि आम्ही ठेवलेलं कलाकारांप्रती जे प्रेम ठेवलेलं आहे, दरवर्षी आम्ही जो महोत्सव घेतो त्याचं हे प्रेम म्हणजे तुमची ही अफाट गर्दी आणि sursangam. आणि ज्यांचा पुर ज्यांच्या हस्ते पुरस्कार झाला त्यांनी आत्तापर्यंत गोरगरीब माणसांना न्याय मिळवून दिलेला आहे. जवळपास एस आर एच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस आर एच्या माध्यमातून गोरगरिबांना बिल्डिंगमध्ये जवळपास पन्नास हजार घरं मिळवून देणारा एकमेव आपला नेता म्हणजे भगवानरावजी वैराट साहेब. आणि यांच्या हस्ते हा पुरस्कार देताना मला अत्याधिक आनंद होत आहे. या भगवानरावजी वैराट साहेब लोकशाहीर अण्णा भाऊ साठे विकास महामंडळाचे माजी संचालक असताना अनेक बेरोजगारांना त्यांनी उद्योगासाठी लोन्स कर्ज उपलब्ध करून दिलं होतं. अनेकांना ज्या ज्या ठिकाणी जिथं दादागिरी जास्त वाढते तिथं आमचा भगवान दादा उभा राहून त्या दादागिरीला समूळ नष्ट करणारे एक नाव म्हणजे आमचे भगवान दादा. एकदा जोरदार टाळ्या sursangam आणि भगवानराव दादांसाठी. मी दादांना विनंती करतो की आपण दादा दोन शब्द मनोगत व्यक्त.